Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
परभणी जिल्ह्यातील पोखर्णी येथील नृसिंह मंदिर जिल्ह्यातीलच नव्हे तर देशातील असंख्य भक्तांचं श्रद्धास्थान आहे. त्यामुळे मंदिर परिसरात कोणत्याही प्रकारचे अवैध धंद्याला शासनाने बंदी घातली पाहिजे, हीच मागणी घेऊन सामाजिक कार्यकर्ते कुंडलिक पवळे, राहुल ढवळे, प्रभाकर भालेराव, शोभा जपलकर, सरिता वावळे, मोहन म्हस्के, बाळू ढवळे यांनी जिल्हाधिकारी परभणी, जिल्हा पोलीस अधीक्षक परभणी, अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क यांना तक्रार देत परभणी तालुक्यातील पोखर्णी नृसिंह येथील कोमटवाडी फाटा येथील देशी दारूच्या दुकानाचा परवाना रद्द करण्याची मागणी केली आहे. मागणी मान्य न झाल्यास एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शेकडो सामाजिक कार्यकर्त्यांचा आमरण उपोषणाला बसण्याचा इशारा दिला आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी विशाल गायकवाड, परभणी.
मी कुंडलिक सखाराम पवळे, राहणार आंबेटाकळी, तालुका जिल्हा परभणी येथील रहिवासी असून व मी पत्रकार व सामाजिक कार्यकर्ता आहे. मी पहिले वेळेस जिल्हाधिकारी साहेब, दारूबंदी अधिकारी कार्यालय यांच्या तक्रारी दाखल केलेल्या आहेत की पोखर्णी नरसिंह फाटा इथे नवीन देशी दारूचं दुकान होऊ नये याकरता मी आज तक्रार दाखल केले, निवेदन दिलेलं आहे की जिल्हाधिकारी साहेब, पोलीस अधीक्षक साहेब आणि दारूबंदी अधिकारी साहेबांना निवेदन दिले की एकोणतीस तारखेला माझं आमरण उपोषण मैदानावर कलेक्टर साहेबाच्या समोर उपोषण आहे व माझे सामाजिक कार्य काही पत्रकार
सोबत आहेत.
भालेराव ढवळे हे माझे सामाजिक कार्यकर्ते उपोषणाला आम्ही बसणार आहेत. एकोणतीस नऊ दोन हजार पंचवीसला जिल्हाधिकारी कार्यालय साहेबाच्या कार्यालयासमोर बसणार आहेत.
तुमच्या मागणीचा उद्देश काय? म्हणजे मागणी
म्हणजे तिथं पोखर्णी फाटा इथं देशी दारूची नवीन दुकान व्हाली की बाबा तिथं आमचं म्हणणं आहे की बाबा नरसिंह मंदिर आहे, काय हा धा धार्मिक स्थळ आहे, भाविक लोक लोक नरसिंह मंदिराला द दर्शनी वारी आणि रोजच ये जा मरा महाराष्ट्रामधून लोक ये जा करतात, महिला मंडळ
हां हां नाही, धार्मिक स्थळ आहे, धार्मिक स्थळाजवळ दारूचे दुकान, अशा ठिकाणी दारूचे दुकान नसावे.
नसावे. आमचं म्हणणं हे आहे की नवीन देशी दारूचं दुकान कुणाला हे महिला आणि लोकांचे संसार उद्ध्वस्त झाले. हे देशी गावोगाव देशी दारू झाली आणि परभणीमधून शहरामधून काही देशीची दारू रोज रोज शंभर दीडशे बॉक्साची उलाढाल परभणी शहरातून त्या आमच्या ग्रामीण भागामध्ये पोखर्णी, दैठणा, धाब्या गावागावात दारू पोहोचती व्हाली, हे बंद करावे असे आमचे कलेक्टर साहेबांना हे मी तक्रार दाखल केली.
हां, तक्रार.
आणि एकोणतीस तारखेला मी उपोषणला बसणार,
जर म्हणजे कारवाई नाही झाली तर तुम्ही उपोषणाला बसणार आहे.
मी आम्ही आम्ही उपोषणला बसणार आहे एकोणतीस तारीखला.
किती तारखेला? एकोणतीस तारखेला.
हां,
बरं बरं, ठीक आहे. व्हिडिओ नाही नाही त्यांचा फोटो काढू दे.
महिला येणार आहेत आमच्या गावात.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.